नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक अमोल सोनी welcome करतो तुमचं Speed Agri Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला तर स्टार्ट करू आपला आजचा सेशन. वेळ तुमचा बिलकुल वाया घालवणार नाही मी. तर मला बऱ्याच जणांनी तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न होता, सर कृषी सेवक भरती केव्हा येणार? दुसरा प्रश्न होता, सर कृषी सेवक भरती नेमकी कोण घेणार? आणि तिसरा प्रश्न होता की सर नेमकी ही भरती जी आहे याच्यात जागा किती असतील कृषी सेवकच्या? तर ह्या तिन्ही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळून जातील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सुरुवात करू आपण पहिल्या प्रश्नापासून की सर कृषी सेवक भरती ही केव्हा येणार? तर बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचा अंदाज लावत आहेत. तर आपल्याला हे माहित असेल की नगरपंचायतीच्या निवडणुका सध्या झाल्या आहेत. 21 डिसेंबरला त्याचा निकाल येईल. 21 डिसेंबर पर्यंत आचारसंहिता राहील आणि त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका जर लागल्या तर त्याच्यासाठी पुन्हा आचारसंहिता राहील आणि आचारसंहितेमध्ये कोणतंही नवीन पद जे सरळ सेवेचं पद आहे त्याची भरती देण्यात येत नाही. तर त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय की ही जी ऍडव्हर्टाईज आहे कृषी सेवकची ही फेब्रुवारी किंवा मार्चच्या नंतर येईल. ठीक आहे, मला वाटतं हा कन्सेप्ट जो आहे तो क्लिअर झाला असेल. फेब्रुवारी किंवा मार्चच्या नंतर येईल, त्याच्यासाठी आपल्याजवळ 2 ते 3 महिन्याचा वेळ आहे. पण ही शक्यता आहे. ठीक आहे, ही शक्यता जो शब्द आहे याला अंडरलाईन करून घ्या, याच्यामध्ये काहीही होऊ शकतं आणि त्याच्यामुळं शक्यता हा शब्द महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न जो आहे की सर कृषी सेवक परीक्षा नेमकी कोण घेणार? तर ह्या प्रश्नावर येऊ आपण, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, जर कृषी सेवक भरतीची जर तुम्ही तयारी करत असेल तर याच्यासाठी आम्ही एक डेडिकेटेड कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मॉक टेस्ट सिरीज आणि VIP one liners provide करत आहोत. याच्यामध्ये जवळपास आम्ही 15 मागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपर टाकणार आहोत आणि 15 ज्या टेस्ट आहेत त्या टेक्निकल टेस्ट आणि 5 फुल लेंथ टेस्ट अशा 20 टेस्ट टाकणार आहोत. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन जर पकडले तर जवळपास 35 टेस्ट होतील. याच्यासोबत सोबत आम्ही 2000+ VIP one liner सुद्धा प्रोव्हाइड करत आहोत, जे कृषी सेवक भरतीसाठी खूप जास्त महत्वाचे असणार आहेत, ज्याच्यामध्ये करंट ॲग्रिकल्चरचा डाटा आहे, महाराष्ट्राशी संदर्भात जो ॲग्रिकल्चरचा डाटा आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे, ज्याच्यावरती निश्चित प्रश्न राहतात आणि त्याच्यामुळे हा कोर्स महत्वाचा तुमच्यासाठी निश्चित आहे. मागे मी एक ऑफर ठेवली होती की माझी एक मॉक टेस्ट तुम्हाला द्यायची होती आणि ती मॉक टेस्ट दिल्यानंतर टॉप 5% मध्ये जितके येतील त्यांना ही टेस्ट फ्री देणार होतो मी. त्याची व्हॅलिडिटी आपण अजून थोडी वाढवतोय. आज तारीख आहे 7, 17 तारखेपर्यंत म्हणजे अजून 10 दिवस ही ऑफर जी आहे ती असणार आहे.
17 तारखेपर्यंत ती मॉक टेस्ट द्यायची आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही टॉप 5% मध्ये आले, म्हणजे 1000 जणांनी जर टेस्ट दिली तर पहिल्या 50 जणांना ती टेस्ट आणि सोबत सोबत VIP one liner या बिलकुल सगळ्यात सगळा कोर्स आम्ही फ्री देणार आहोत. आणि ज्यांना कॉन्फिडन्स नसेल की सर आम्ही टॉप 5% मध्ये काही येऊ शकत नाही, तर आमच्यासाठी काही ऑफर आहे का? तर बिलकुल तुमच्यासाठी पण ऑफर आहे. हा जो कोर्स आम्ही लॉन्च करत आहोत तर ह्या कोर्सची प्राइस 500 रुपये आहे, पण तुमच्यासाठी फक्त ही टेस्ट आणि VIP one liner 300 रुपयाची प्राइस राहील. ठीक आहे. आणि कुपन कोड जर तुम्ही अप्लाय केला, खाली कुपन कोडची लिंक देतोय, तो कुपन कोड अप्लाय केला तर 250 रुपये प्राइस होईल. त्याच्यामुळं बिंदास्त 50% डिस्काउंटमध्ये तुम्ही ही test series plus VIP one liner join करू शकता. ठीक आहे. याच्यामध्ये सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये आहे. इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला दिसेल, पर्सेंटाईल पर्सेंटेज दिसेल, किती प्रश्न चुकले किती बरोबर आले हे दिसेल. आणि याच्या सोबत सोबत स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये ड्युअल लँग्वेज आम्ही ठेवलेली, प्रश्न, ऑप्शन्स आणि स्पष्टीकरण या तिन्ही गोष्टी तुम्हाला मराठी प्लस इंग्रजी या ड्युअल लँग्वेजमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे कोणता प्रश्न चुकला असेल तर त्याचं उत्तर एकदा बघून घ्या, कारण डिस्क्रिप्शनमध्ये जे स्पष्टीकरण दिलेले आहे त्याच्यामधूनच कमीत कमी 4 ते 5 प्रश्न तयार होतील, त्याच्यामुळे डिस्क्रिप्शन सुद्धा बघून घ्या. तर हे होतं कोर्सच्या रिलेटेड माहिती. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर स्पीड ॲग्री हे जे आपलं ॲप्लिकेशन आहे हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ते सगळं जे ते मिळून जाईल. याची लिंक जी आहे ती मी खाली टाकून देतो आहे आणि याच्यासोबत सोबत पिंड कमेंटमध्ये सुद्धा ही लिंक मी देत आहे. कोर्सचा विषय संपला. आता या दुसऱ्या प्रश्नावरती की सर कृषी सेवक परीक्षा कोण घेणार? तर मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की परीक्षा ही जर फेब्रुवारी किंवा मार्चच्या नंतर जर होत असेल तर ती परीक्षा शक्यतो MPSC conduct करेल. आणि त्याच्यामुळं टेलिग्राम चॅनलला जे फिरत आहे सध्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्पष्ट दिसेल की ही परीक्षा MPSC कडे देण्यासाठी सरकार विचाराधीन आहे. तर हे इथं एक फोटो तुम्हाला दिसत असेल, या फोटोमध्ये सगळं डिस्क्रिप्शन जे आहे ते आहे, एकदा वाचून घ्या. तर परीक्षा शक्यतो MPSC कडे जाणार आहे फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये, किंवा त्याच्यानंतर जर परीक्षा होत असेल, ॲड येत असेल तर. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सर जागा किती येतील? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनामध्ये असलेला. तर टेलिग्राम चॅनलला सध्या बऱ्याचशा गोष्टी फिरत आहेत, त्याच्यामध्ये एक तुम्हाला फोटो दिसत असेल, त्या फोटोमध्ये काय म्हटलेलं आहे की जवळपास 4000+ जागा ज्या आहेत, म्हणजे कमाल मॅक्सिमम 4000 जागा ज्या आहेत त्या भरायला सरकारने मान्यता दिलेली आहे आणि आयुक्तांना निर्देश दिलेले की मॅक्सिमम 4000 जागा तुम्ही भरू शकता, ज्याच्यामध्ये बॅकलॉग प्लस फ्रेश अशा 4000 जागा ज्या आहेत त्या असणार आहेत. आता बॅकलॉग म्हणजे काय, तर समजा एखाद्या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताच्या जागा असतील, ठीक आहे, आणि त्या जागा भरल्या गेल्या नसतील, त्या का नाही भरल्या गेल्या? समजा IBPSने मागच्या वेळेस क्रायटेरिया ठेवला होता की 45% जर तुम्हाला मार्क मिळाले तर तुम्ही इलिजिबल आहेत त्या पदासाठी, त्याच्या खाली जर मार्क मिळाले तर तुम्ही त्या पदासाठी इलिजिबल नाही. आणि त्याच्यामुळे प्रकल्पग्रस्त एखादा विद्यार्थी असेल आणि त्याला जर 45% मार्क नसेल मिळाले तर तो इलिजिबल नाही झाला, त्याच्यामुळे त्याची जागा जी आहे ती भरल्या नाही गेली. आणि अशा न भरल्या गेलेल्या जागा ज्या आहेत त्याला आपण म्हणतो बॅकलॉग. तर ह्या बॅकलॉगच्या जागा प्लस फ्रेश जागा या सगळ्या 4000 मॅक्सिमम राहतील. तर हे सर, बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की 4000 जागा येतील का? तर निश्चित नाही, 4000 जागा ज्या आहेत त्या येणार नाही. मला तरी असं वाटतंय की 2200 ते 2500 जागा यायला पाहिजे, की एवढ्या जागा ज्या आहेत त्या असू शकतील. आता हा शेवटी अंदाज आहे आणि त्याच्यामुळं याला अंदाज याप्रमाणेच ग्राह्य धरा असं मला तरी वाटतं. तर तीन गोष्टी आपल्या क्लिअर झाला. कृषी सेवक भरती केव्हा येणार, तर फेब्रुवारी किंवा मार्चच्या नंतर. परीक्षा कोण घेणार, पॉसिबिलिटी आहे MPSC घेणार. तिसरा प्रश्न, जागा किती येतील, तर 4000 जागा ज्या आहेत त्या मॅक्सिमम भरल्या जाण्याचा चान्स आहे आणि त्याच्यामुळे जागा ज्या आहेत त्या त्याच्यापेक्षा कमीच राहतील. तर अंदाजानुसार 2500च्या आसपास जागा ज्या आहेत त्या राहू शकतात. तर मला वाटतं हे तिन्ही प्रश्न तुमचे सॉल्व्ह झाले असतील. तयारी जी आहे ती जोरात चालू ठेवा, कारण ॲड कधी येऊ शकते. मी म्हटलंय अंदाज आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामुळं अंदाज कधीही बदलू शकतो. तर त्याच्यामुळं परीक्षा कंटिन्यू, सॉरी, परीक्षेची तयारी ही कंटिन्यू राहू द्या, अभ्यास करत राहा, मॅक्सिमम मॉक टेस्ट द्या. आमच्या मॉक टेस्ट आम्ही कृषी सेवक परीक्षेसाठी स्पेशली तयार केलेल्या आहेत आणि त्या स्वतः मी तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं याचा निश्चित बेनिफिट तुम्हाला होईल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. थांबतोय, धन्यवाद.